कोरेगाव शहरातील महामार्गावर असलेल्या पुलांची कामे तत्काळ सुरू करा. अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांचे रस्ते विकास महामंडळ आणि मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला आदेश. जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहराच्या प्रवेशद्वारावर वसना नदी पात्रावर ब्रिटिशकालीन पुलाच्या जागी नवीन उंच पूल उभारावा. या पुलाचे काम तातडीने सुरू करावे. शहरातील रखडलेली कामे तत्काळ मार्गी लावावीत, असे स्पष्ट निर्देश अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी दिले. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी सकाळी 11:15 वाजता अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या अध्यक्षतेखाली महामार्गाच्या प्रलंबित कामांविषयी महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यावेळी त्यांनी निर्देश दिले. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, नगरसेवक सागर विरकर, संतोष नलावडे, प्रदीप बोदालजी यांच्यासह विकास आघाडीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी बैठकीच्या आयोजनामागील भूमिका विशद करत कोरेगावकर नागरिकांच्या भावना या तीव्र झाल्या असून नगराध्यक्षांनी या संदर्भात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन निवेदन सादर केले होते. वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली असल्याचे स्पष्ट केले. रस्ते विकास महामंडळाच्या महिला कार्यकारी अभियंता यांनी Megha Engineering and Infrastructure Limited या ठेकेदार कंपनीच्या दिरंगाईमुळे सदरची कामे रखडली असल्याचे सांगितले. या कंपनीकडून काम काढून घ्यावे यासाठी प्रस्ताव मंत्रालयात सादर केला असल्याचे सांगितले. 2013 साली सदरचे काम मंजूर झाले असून त्यावेळी त्या कामांना जिओ टॅगिंगची सुविधा नव्हती. त्यामुळे प्रत्यक्षात किती काम झाले आणि किती अपूर्ण याबाबत माहिती देता येणे शक्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. ठेकेदार कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजर यांनी केवळ वेळ काढूपणा करत येत्या 15 दिवसात काम सुरू करत असल्याचे सांगितले. राहुल प्रकाश बर्गे यांनी रस्ते विकास महामंडळ आणि ठेकेदार कंपनीने चुकीची माहिती प्रशासनाला देऊ नये असं स्पष्ट करत प्रशासनाने वस्तुस्थिती पाहावी आणि मगच निर्णय घ्यावा अशी विनंती केली. कोरेगाव शहर आणि तालुक्यापुरते हा महामार्ग महत्त्वाचा नाही, तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यांना जोडणारा महत्त्वपूर्ण रस्ता आहे. परिसरात ऊस क्षेत्र जास्त असून सुमारे 12 ते 15 साखर कारखान्यांची ऊस वाहतूक या महामार्गावरून होते, असे निदर्शनास आणून दिले. कोरेगाव रेल्वे स्टेशन नजीक शहराच्या प्रवेशद्वारावर ब्रिटिशकालीन पुलाच्या ठिकाणी नवीन उंच पूल उभारण्याची मागणी आमदार महेश शिंदे यांनी यापूर्वीच केली आहे. सध्याच्या ठिकाणी दुसरा पूल उभारला तरी तो कमी उंचीचा होणार असून कारखान्याच्या गळीत हंगामामध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचे अपघात होत आहेत. पर्यायाने वाहतूक कोंडी होते, असे निदर्शनास आणून दिले. 075 मीटरने पुलाची उंची वाढून काही होणार नाही. नव्याने डिझाईन तयार करून पुलाची उंची रेल्वे पुला एवढी करणे आवश्यक आहे.
महेश बर्गे यांनी ठेकेदार कंपनीने पोट ठेकेदार नेमल्यामुळे रस्त्यांची दुरवस्था झाली असल्याचा आरोप केला. ठेकेदार कंपनीमुळे अनेक अपघात झाले असून काही जणांचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात कोरेगाव पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत, तरी देखील ठेकेदार कंपनी जुमानत नसेल तर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारावा अशी विनंती केली. कार्यकारी अभियंता यांनी माझी नियुक्ती होण्यापूर्वीचे काम आहे, आमच्या हातात जेवढे आहे तेवढे मी करत आहे. माझे रिपोर्टिंग करण्याचे काम आहे. मंत्रालयात याबाबत प्रस्ताव सादर केला आहे. लवकरच याबाबत वरिष्ठ स्तरावर महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्यानंतर ठेकेदार कंपनीकडून काम काढून घेण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याचे सांगितले. त्यावर राहुल प्रकाश बर्गे, महेश साहेबराव बर्गे आणि सुनील दादा बर्गे यांनी केवळ काम काढून घेतले तर कोरेगावकरांवर पुन्हा एकदा अन्याय होणार आहे. सदर ठेकेदार कंपनी ब्लॅक लिस्टेड करावी आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करू चालणार नाही तर त्यांच्यावर थेट कारवाई व्हावी अशी मागणी केली. अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळके यांना तातडीने शहरातील कामांचा आढावा घेऊन कामे मार्गी लावण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर रस्ते विकास महामंडळ ठेकेदार कंपनीबाबतची निर्णय प्रक्रिया लवकर राबवण्याचे आदेश दिले.
ही कारवाई झाली नाही असा आक्षेप कोरेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष यांनी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर बाकीची जी कामं आहेत शहरातली आणि पुलाची, याबाबतची कुठलीही त्यामध्ये अपडेशन झाले
किती दिवस झाले बंद?
आता बंद आहे.
आणि किती दिवस झालं बंद आहे सांगा. त्याचं उद्घाटन आम्ही तिथं जाऊन केलं आणि आमची मागणी काय होती की त्या पुलाला तुम्ही उंची द्या. हाँ? वो उनको हाइट देने के लिए एमएलए साहब ने आपको बोला था और कितने दिन से वो बंद है वो बताओ आप, मैडम को भी बताओ.
ऐसा एक्चुअली क्या है सर, वो एज पर एग्रीमेंट जो है एग्जिस्टिंग ब्रिज को वाइडनिंग इसको टू लेन ब्रिज का नया प्रपोजल हमने दिया, नया प्रपोजल का हम चालू किया सर. काम चल रहा था, इसमें साहब ने बोला था इसका हाइट बढ़ा, हाइट बढ़ाने के लिए फिर हम डिजाइन रीचेकिंग करवाना पड़ेगा. वो चेकिंग किया है अभी, रीचेकिंग करके अभी काफी भी आया है.
अभी लेटर आया 0.75 मीटर डिजाइन हाइट से बढ़ा सकते हैं. अभी मतलब उसका स्क्रूटिनी बहुत करना पड़ा क्योंकि वो
मी तसं घेणं लावणार आहे.
सर, आमच्यातला एक व्यक्ती, आमच्या घरातला एक व्यक्ती तिथं गटरमध्ये पडून मृत्यू झाला आमच्या घरातला.
असे बरेच जण झाले.
त्यांना
13 ते 14 वर्ष झाले.
अहो सर, गुन्हा दाखल आहे त्यांच्या, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आहे, त्यांना अटक केली पाहिजे आता.
गुन्हा दाखल आहे.
गुन्हा दाखल आहे, विचारा त्यांना. तो का ते बसले, त्यांच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आहे.
नाही, तुम्ही म्हणाला की हे टर्मिनेट करणार, मग आणखी नवीन कॉन्ट्रॅक्ट मग 15 दिवसात काम कसं होईल?
हो, नवीन म्हणजे हा नाही, फक्त जे चालू ब्रिजेस आहेत ना, ज्याचं त्यांनी 25% 50% काम केलंय, तेवढंच फक्त त्यांच्याकडे करून घ्यायचं असं ठरलंय. एनएसटीचं ऑलरेडी ते ठरलेलं आहे, कारण उरलेल्या कामात त्यांचं स्पीड नाही आहे, त्यामुळे ती सगळी कामं डिस्कोपला ऑलरेडी प्रपोजल गेलेलं आहे. ते डिस्कोपहून त्याचं नवीन टेंडर निघेल आणि जे ब्रिजेस चालू आहेत तेही ते आपल्याला जे कमिटमेंट देतात की या तारखेला आम्ही करतो, त्या तारखेला होत नसल्यामुळे त्याच्यावरही काय करायचं याची मीटिंग
लवकर निर्णय घ्या त्याच्यामध्ये.
मॅडम, तीळगंगेचं सुद्धा त्यात एस्टिमेट आहे ना?
हो,
पण त्याचा विषय पण आहे.
पुढचा
आणि आमच्या इथं सर काय होतं की हा मार्ग म्हणजे फक्त काय असा कोरेगाव पुरता मर्यादित नाही.
एवढाच नाही.
हा पंढरपूर, आपलं कुशेगाव असतंय, तुम्हाला सांगतो तुळजापूर आहे, हा पूर्णपणे सगळा देवस्थानचा ह्याचा लोड आम्हाला मॅडम जर आता हा पाऊस चालू, आता आषाढीमध्ये इतका लोड होतो, त्यात ऍक्सिडेंट होतात आणि हे सगळं आम्हाला लोकल स्थानिक तिथं आज 500 कोटीची कामं करून साहेब जाता येत आम्हाला.
खड्डे जे आहेत ना सध्या, ते खड्डे तर बुजवून तर घ्या किंवा त्याला वॉल तर प्रोटेक्टिव्ह काय तर लावा, बॅरिकेडिंग तर लावा.
पॉटहोल का काय प्लॅन?
साहेब, एक वर्ष झालं काम बंद आहे. ते म्हणतात ना, एक वर्ष क्लिअर काम पुलाचं बंद आहे, क्लिअर कट.
समझ गए ना? जो ऐसे पिट्स निकाल के रखे हैं, एक तो कवर कर दो उसको, लेकिन नहीं तो उसको प्रोटेक्टिव ऐसा वॉल वगैरह लगा दो.
कोरेगाव सिटीचं काय काम आहे?
सेफ्टी तो पूरा लगाते हैं.
गटर किंवा बंदी.
मॅडम, त्यात लाईटचे आपले पोलचं त्यात एस्टिमेट आहे त्यांचं.
आता खरं
शहरात आहे.
आज रहिमतपूरला साहेब, आज रहिमतपूर सारखा रस्ता बघितल्यानंतर तुम्ही कोरेगावला एवढा महत्वाचा रस्ता असताना आज आमच्या इथं लाईट नाले झाले नाही.
बाकी कोरेगाव.
सर,
कोरेगावातून बाहेर पडायला एक तास लागतो.
एक तास लागतो.
कोरेगावचे पाणी पुरवठ्याची पाणी पुरवठा वॉल आहेत ना, वॉल्स, ह्याची अवस्था बघा सर काय आहे.
तुम्ही
ट्राफिक
हे वॉल्स आहेत ना गटरमध्ये, आम्ही माणसं आमच्या गावात इतकी
सर, ॲक्च्युली यातला विषय असा आहे, मी क्लिअर करते, टेक्निकल पॉईंट आहे हा. आमचं जे नॅशनल हायवेचं जे गटर आहेत ना, ते फक्त स्टॉर्म वॉटर गटर आहे, म्हणजे रस्त्यावरती जे पावसाचं पाणी का पडतं ते वाहून नेणारे गटर आहे. आमचा हे सिवेज आणि जे वॉटर लाईन आहे त्याच्याशी ॲक्च्युली काही टेक्निकल येत नाही.
मॅडम.
मी बोलते, माझं बोलणं नाही, आमचं मी टेक्निकल तर सध्या जे तिथे आपल्याला रस्त्याची रुंदी अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये आयदर आमचं स्टॉर्म वॉटर गटर बसू शकतं, पावसाचं पाणी नेणारं, किंवा हे गावातली सिवेज लाईन बसू शकते.
सर, चेंबर रस्त्याच्या वर चेंबर काढले. पावसाचं सुद्धा पाणी जातं.
तर त्याच्यावर आता हा जो मार्ग काढलाय की सिवेज लाईनच आम्ही करून द्यायची, तर त्याच्यामुळे हे टेक्निकल इश्यूज येतात.
पण तुम्ही करून देणार आहे ना?
सर,
आम्ही करतोय ते. फक्त लोकलचा इश्यू येतो. आम्हाला पोलिसांकडनं फक्त रात्री काम करायला अलाउड आहे, कारण दिवसा ट्रॅफिक असते.
सर,
तर रात्री तेवढ्या स्पीडनं
पण तुमचं रात्रीचं कुठं चालू आहे?
कामच कामच बंद आहे.
सर, बरं का मॅडम, मॅडम, तुम्ही खरी परिस्थिती सांगा. 4 महिने झालं सर, 20 पायपा टाकतात तिथे, कॉन्ट्रॅक्टर आले नाहीत ते. 20 पायपा टाकतात की परत 2 महिने काम बंद, पाईप मिळत नाही ना.
नाही,
इतकं प्रॉब्लेम झाला. ह्यांचं सगळं ठरलेलं आहे, काम करायचं ठरलेलं आहे, फक्त 4 महिन्यात त्यांनी किती पाईप टाकले ह्यांचं खरं सांगा.
नाही, त्याचं तुम्हाला मी कारण सांगते. त्यांच्या कंपनीकडनं हे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत जागेवरती, त्यांना वरून फायनान्शियल जे सपोर्ट मिळून त्यांना हे मटेरियल जे यायला पाहिजे ते येत नाही. तर हा मेगा इंजिनचा हेड ऑफिसचा इश्यू आहे.
तुम्ही ॲक्शन घ्या, तातडीने ॲक्शन घ्या.
मिनिस्ट्रीकडे मीटिंग आहेच आमची त्याच्यासाठी, आणि म्हणून उरलेलं काम टर्मिनेट करण्याचे कारण तेच आहे.
तुम्ही तातडीने ॲक्शन घ्या. दुसरा काय कॉन्ट्रॅक्टर नेमा. धोका कुठं होऊ नये मानवी म्हणजे.
100% सर, पाण्याचा तर इश्यू इतका मोठा आहे.
तिळगंगेच्या.
पुलावर आता एक तर साहेब मॅडम होतं काय की तिथं कारखाना आहे अजितदादांचा, मी तुम्हाला फॅक्ट सांगतो. एकदा जर त्या ऊसाचा हंगाम चालू झाला ना साहेब, तर तिथं प्रशासन वगैरे सगळं प्रेशर येतं. स्थानिकला आम्हाला तो रस्ता आणि तिथले सगळे प्रॉब्लेम फार छोटे पडतात, त्यात ह्यांचा आम्हाला मदत नाही. अख्खं गावच्या गाव आमच्या नावावर ओरडायला लागतं तिथं नगरपंचायतीच्या नावावर. काय करणार आहे ती नगरपंचायत जर अशी परिस्थिती असेल
तिथं कॉन्ट्रॅक्टर सेम कॉन्ट्रॅक्टर तिथे, मग त्याच्याबद्दल तातडीने निर्णय घ्या.
सेम कॉन्ट्रॅक्ट. नाही, आम्ही ऍक्च्युली त्यांचं जे स्लो स्पीडचा इश्यू आहे किंवा ते जागेवर अटेंड करत नाही, तर त्यासाठी टप्प्याटप्प्याने मिनिस्ट्रीकडनं किंवा आमच्याकडनं आम्ही ते काम काढून मिनिस्ट्रीकडेच रस्ता ट्रान्सफर करतोय. त्यांच्याकडनं राहिलेलं बॅलन्स वर्कचं नवीन कॉन्ट्रॅक्टरकडनंच निघणार आहे टेंडर, कारण त्यांचा इश्यू सॉल्व्हच होत नाही.
परत ह्याला टेंडरिंगचं प्रोसेस ह्यांची जर चालू झाल्यानंतर आता किती दिवसांनी परत हे घेणार?
ऑप्शन नाही त्याला.
सर, एक कोकरे म्हणून एक कुटुंब आहे तिथं आमच्या इथं, त्यांच्या तर घरात माणूस थांबू शकत नाही अशा अवस्था आहे. ते कुटुंब एक वर्ष झालं हाल सहन करतायत आणि गरीब परिस्थिती आहे, ते कुटुंब घरी बीर घेऊ शकत नाहीत काय नाही परिस्थिती. तुम्ही मॅडम स्वतः बघायला या.
एक लक्षात घ्या, गावातलं जे सिवेज
तुमचंच आहे काम ते, आम्ही तिथं काहीच करू शकत नाही.
आमचा विषयच
आपण तुमचं आणि आमदारांचं ठरलंय ना तुम्ही गटर करायचं म्हणून पाईपचं.
एक लक्षात घ्या, पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं फायनान्शियल प्रॉब्लेम जर मटेरियल
अहो, पण एखाद्या कुटुंबाच्या जीवाचं काय झालं तर त्यांना काय तुम्ही करणार?
आम्ही तेही काम टर्मिनेटच करणार ना, जर त्यांच्याकडून होत नसेल. आम्ही त्यांच्या मागं का आहे किंवा टर्मिनेट का होऊ देत नाही ते का, कारण ते करतायत ते पूर्ण व्हावं.
साहेब, मग या कंपनीवर गुन्हे दाखल करा, यांच्यावर ब्लॅकलिस्ट मध्ये टाका, काहीतरी करा.
ते करतायत ना.
नाही, ते चालूच आहे ना. आम्ही actually sir विषय काय माहिती का, आम्हाला ते 2 मिनिटात त्यांचं चालू काम टर्मिनेट करता येईल, पण नवीन टेंडरसाठी हँडओव्हर होण्याची प्रोसिजर जवळजवळ सर 1.5 वर्ष चालू आहे मिनिस्ट्रीकडे.
हमारा उस तरफ लगा 85 किलोमीटर.
तर आपण एकदा इन्क्वायरी करायची.
नाही, एक तर त्यांनी उत्तर द्यावं, ते हे बघतात ना, सुपरवाइज हे करणार डिपार्टमेंट.
सांगा ना कुठे लावले, किधर लगाया आपने पेड़?
कुसेगांव से आगे.
तो
इधर जगह है,
कुसेगांव से आगे लगाया, वो किसने लगाया?
हम जो लगा
गाववाले लगाया.
ते लावतात का नाही तुम्ही बघायला पाहिजे.
सर, ऍक्च्युली आपण रेकॉर्डला सबमिशन, कारण हे सगळं आधी झालेलं आहे काम, म्हणजे मी यायच्या आधी झालेलं आहे. रेकॉर्डवर त्यांनी चेनेज कुठले लावले ते आहेत आपल्याकडं, पण जागेवरती त्या ठिकाणी ते फार्मर्स सुद्धा बऱ्याच ठिकाणी ठेवत नाही आणि त्यांनी तसं आपल्याला रिपोर्ट पण केले.
मॅडम, हा प्रश्न मी तुम्ही त्यांना फार हे करू नका प्रोटेक्ट लावल्यानंतर ऐका ना तुम्ही, मी लक्षात येते ना तुम्ही आता बोलताय ते, त्यांनी झाडं लावली तर उपटल्यानंतर त्यांनी तक्रार करावी ना, लावलीच नाही जी झाडं त्यांच्यावर कशाला तुम्ही सांगताय की फार्मर उपटतायत वगैरे. आज कुशेगावात इतकी झाडं लावली तर आम्ही
जिओ टॅगिंगची तेव्हा सिस्टीम नव्हती, आता जे
लगाया आपने पेड़ कोरेगाव में
म्हणतो ते जाऊ द्या. कुसेगावच्या खाली तर लावू द्या आमच्या भागात.
मॅडम,
कुसेगावपासून सातारापर्यंत तर लावा.
19 साली काम चालू झालंय, जिओ टॅगिंग 10 वर्ष झालंय.
नाही, टेंडरला जिओ टॅगिंगचं प्रोव्हिजन नसल्यामुळे ते नाही आहे.
आपण
मी रेकॉर्ड नाही एवढं सांगते.
सिक्युरिटी म्हणून तुम्ही करू शकत नाही का?
त्यांचा नावे अर्ज केला होता. अतिरिक्त जिल्हाधिकारी माने साहेब मीटिंग घेतली त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मेगा इंजिनिअरिंग मॅडम तुमच्याकडून आशा व्यक्त करतो की येत्या काही दिवसातच लवकरात लवकर 7 दिवसात खड्डे भरून घेऊन 15 दिवसात ब्रिजचं काम चालू करतो असा शब्द दिला आहे, तर तो शब्द तुम्ही पाळाल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर बरं का, जाताना त्यांचं एक प्रोजेक्ट ऑफिस आहे ना कोरेगावात चालू करायला कॉन्ट्रॅक्टला आम्ही जागा देतो नगरपालिकेच्या वतीने. तिथं कॉन्ट्रॅक्टर ही सगळी म्हणजे
सांगा, कोऑर्डिनेशनला सांगा, ऐकणारा कोणीतरी माणूस पाहिजे.
पाहिजे. तिथं ऑफिस करा, आम्ही जागा देतो. तुमची सगळी माणसं.
मीटिंगमध्ये सर अपॉइंटमेंट घेतले, पण ते आता सर वाइंडअपच्या ह्याच्यात आहेत. आम्हाला
कोणती?
त्यांचं काय झालंय, ह्या कॉन्ट्रॅक्टर टर्मिनेट होतोय का?
ह्या घोडके मॅडम ह्यांची जी MIDC तो आमच्या ऑफिसमध्ये मी जागा देतो, केबिन देतो.
एक मुद्दा लक्षात घ्या, कॉन्ट्रॅक्टर काम करत नसेल तर आम्ही काय करणार? आम्ही फक्त
अहो, आमच्या सदस्याचं ऐकून घ्यायला पण माणूस नाही मॅडम.
हो, फोन उचलत नाही सर.
तुम्ही 15 15 दिवसात
फोन उचलत नाही.
काय अडचण आहे ही प्रत्यक्ष कळणे एवढंच आमची भावना आहे. तुम्ही या.